नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या करमाळा तालुक्यामध्ये आणि प्रामुख्याने करमाळा शहराचं सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे. या पक्षातून त्या पक्षात किंवा या पक्षातून त्या गटामध्ये सध्या कार्यकर्त्यांची अं, धावपळ दिसून येते. कुणाला शब्द दिलेला पाळलेला नाही असं कारण आहे, तर कुणाला अं, काही अं, राजकीय वेगळे काही कारण आहेत. अशा प्रकारची सध्या करमाळा शहरामध्ये राजकीय वातावरण दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने सध्या करमाळा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये एक अ, मोठी घडामोड घडली, तीच म्हणजे दोनशे चव्वेचाळीस करमाळा विधानसभा मतदारसंघाचे अ, शिवसेनेचे उमेदवार दिग्विजय बागल विधानसभेच्या अनुषंगाने इथं उमेदवारी या ठिकाणी त्यांना मिळाली होती आणि त्या त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी सुद्धा चांगला जोरदार प्रचार प्रसार केला होता. आणि आता सध्या त्यांनी अ, पूर्णतः करमाळा तालुका किंवा दोनशे चव्वेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये शाखा स्थापन केल्या होत्या. तर अ, त्यातील पंचावन्न शाखा प्रमुखांनी त्यांचे राजीनामे आणि त्या शाखा प्रमुखांच्या अनुषंगाने वीस हजार अ, जे त्यांचे काही स- सभासद असतील त्यांनी या सर्वच गोष्टींपासून राजीनामा दिलेला आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे या या ठिकाणी काही तिथले पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत किंवा अ, नेत्यांना मानणारे काही अ, इथं त्यांचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय नाव?
हा, कुलदीप पाटील, बिटरगाव वांगी. अ, मी सक्रिय सभासद आहे शिवसेना पक्षाचा.
काय नेमका विषय काय झाला?
अ, फॉर्म भरून मी प- शिवसेना पक्षाचा सक्रिय सभासद झालेलो आहे. यामध्ये सांगताना असं आहे की आमचे नेते दिग्विजयभाई ह्या बागल दोनशे चव्वेचाळीस करमाळा मतदार विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार होते. त्यानंतर तेव्हापासून एक वर्षभर झाला आम्ही अ, नेते अ, मतदारसंघात शिवसेना पक्षाचं काम जोरदार पद्धतीने करत आहेत. गाव तिथं शाखा, घर तिथे अ, शिवसैनिक या पद्धतीने आम्ही तालुक्यामध्ये आतापर्यंत जवळपास पंचावन्न शाखेंचं उद्घाटन केलेलं आहे आणि वीस हजार सभासद नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. तसेच काही मंत्रालयीन लेवलवरची काही तालुक्यातील कामे असतील, काही अ, मोठे रस्ते असतील, पूल असतील, असे बऱ्याच प्रकारची कामे आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी करत आहोत. परंतु हे काम करत असताना पक्षीय पातळीवर, काही राज्य पातळीवर पदाधिकारी असतील, काही जिल्हा पातळीवर पदाधिकारी असतील, हे काय सध्याच्या परिस्थिती काय निवडणूक आहे, नगरपालिकेची निवडणूक असेल, अन्य काही विषय असतील, याच्यात सन्मान्य नेत्यांना अं, विचारात न घेता काय निर्णय होत आहेत. त्यामुळे याच गोष्टींना आम्ही सर्वजण वैतागून पंचावन्न शाखेचे पदाधिकारी आणि अं, वीस हजार जे काय आमचे सभासद नोंदणी झालेली आहे, हे सर्वजण आम्ही या ठिकाणी आज राजीनामा देत आहोत. आमचं आजही शिंदे साहेबांवर मनापासून प्रेम आहे, आमच्या नेत्यांचं आजही शिंदे साहेबांवरती प्रेम आहे, पण हे ज्या काय बाकीच्या गोष्टी घडतात या गोष्टीला वैतागून आम्ही आज या ठिकाणी राजीनामा देत आहोत. आणि आम्ही थोड्याच वेळात सन्माननीय अं, दिग्विजय यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा राजीनामा द्या आणि या शिवसेना पक्षाला शेवटचं जय महाराष्ट्र करा अशी विनंती करणार आहोत.
काय नेमका विषय काय झालेला आहे?
विषय अ, माझं नाव रंगनाथ शिंदे.
तुमचं नाव काय?
कंदर. अं, वरिष्ठ पातळीवरच्या लोकांचं खाली लक्ष नसल्यामुळं ह्या घटना घडतात. आता जी आमच्या यांनी सांगितलंच तुम्हाला सगळी माहिती, काय झालं काय नाही ती. त्यामुळे संघटन अं, नेते व्यवस्थित आहेत वरचे, पण खाली लोकांनी लक्ष न दिल्यामुळं, खालची वर व्यवस्थित रिपोर्ट न केल्यामुळं, गट्टट बघितल्यामुळं, हे विद्यामुळं अं, ही वेळ आली. त्यामुळे आम्ही नेत्यांना सांगणार आहे, त्यापेक्षा आपल्याला या पक्षात नको, आपलं शिवसेना कायमचा जय महाराष्ट्र करा.
पण कुठल्या पक्षात, दुसऱ्या अन्य पक्षात जाण्याचं काही?
ते आम्ही काय ठरवलं नाही अजून, नेते निर्णय घेतील परत. आता तुर्तास तरी आम्ही शिवसेनेपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतो आणि सगळ्यांनी राजीनामा दिले शाखा प्रमुखांनी आणि हे बाकीच्या बी सगळ्या जे पदाका पदाधिकारी होते आमचे, ते सगळ्यांनी राजीनामा दिलेले.
येथे जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय आहे, जरा फटका बसेल पक्षाला.
हा. हा, मग ते त्यांना कळायला पाहिजे ना. आता एवढे इतके दिवस झाले लोक त्यांना सोडून नव्याने आल्या लोकांना ते तुम्ही अं, हे करताय, प्रभारी नेमताय किंवा काय करताय, जुने लोक वाऱ्यावर सोडून विचारात ना घेता. आता ते त्यांनी ठरवायचं पक्षाने काय करायचं काय नाही.
आज सकाळी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये तुम्ही सुद्धा उपस्थित होता, तुम्ही सुद्धा अं, कार्यकर्त्यांना संबोधित केले, काय सांगा?
हो. कार्यकर्त्याला संबोधित करण्याचा विषय नव्हता, सगळ्यालाच ते कळून आलं होतं. जाणून बुजून दिग्विजय भाईंना डावललं जात आहे.
नाही, सकाळच्या बैठकीसाठी सकाळच्या बैठकीसाठी
सकाळच्या बैठकीसाठी सगळ्यांचाच उठाव झालेला होता आमचा. मागच्या तीन चार दिवसापासून फोनवर चर्चा चालू होती लोकांची, सगळ्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखांची, त्या कार्यकारिणी सदस्य असतील त्यांची. त्यांचं सगळ्यांचं मत असं होतं की आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही, आपण शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचवते, वाड्या वस्त्यावर जाऊन आपण शाखेचं उद्घाटन केले, सभासद नोंदणी केली आणि ज्या वेळेला आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला ही निवडणूक येणारी जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे ती कार्यकर्त्यासाठी असते, त्यांना पद मिळण्यासाठीची निवडणूक असते. त्यावेळेला आमच्या नेत्यांनाच विश्वासात न घेता जर आमच्या परस्पर जर वेगळीच काही यंत्रणा किंवा गटातटाच्या राजकारणाच्या हातात जर काही गेली सूत्र पक्षाची, तर मग आम्ही कष्ट करणारी माणसं बाजूला राहतो आणि आम्हाला न्याय मिळत नाही शिवसेना पक्षामध्ये. शिंदे साहेबांच्या बद्दल आदरणीय नेत्यांचे चांगलं मत आहे, त्यांच्याबद्दलची भावना चांगली आज बी आहे, आमची सुद्धा आहे. परंतु आता जे आमच्या सहकाऱ्यांनी जे सांगितलं रंगनाथ शिंदे, संघटना जी असते ती संघटना इथं कार्यरतच नाही अधिकृत. दिग्विजय भाईंच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच नेतृत्वाखाली जी आम्ही सातत्यानं गेल्या एक दीड वर्षापासून जी संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतोय त्याला आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे का नाही? ती ती न्याय मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला जाणून बुजून डावललं जातंय, कुठल्याही प्रकारचं संघटनेत आमचं मत विचारात घेतलं जात नाही, दिग्विजय भाईंना विचारलं जात नाही आणि म्हणून आम्ही सामुदायिक राजीनामे दिले सगळ्यांनी आणि तीच चर्चा झालेली होती, त्या त्या अनुषंगाने आज बैठक झाली.
काय परिणाम होईल? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीने आता सध्या नगरपालिकेची निवडणूक आहे.
नाही, ह्याचा नक्कीच शिवसेना पक्षाला फटका बसेल ना.
शंभर टक्के करमाळा शहरातल्या नगरपालिकेमध्ये सुद्धा आमच्या अं, दिग्विजयभाई यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अं, नियोजनाखाली जे काही व्यवहार ठरेल, भविष्यातली रणनीती ठरेल, तर निश्चितपणे शिवसेनेच्या विरोधातल्या अं, पार्टीला निश्चितपणाने फायदा होईल.
या ठिकाणी आता आपण पाहिलं की अ, जे दिग्विजय बागल यांना जो मानणारा जो एक कार्यकर्ता वर्ग होता, तो कार्यकर्ता वर्ग सध्या या सर्वच बाबींपासून राजकीय अ, कुठेतरी नाराजीमुळे नाराजीमुळे तो सुद्धा दुरावलेला दिसून येतोय. त्यांना विचारात घेतलं जात नाही अशा प्रकारे सांगितलं जाते. या ठिकाणी प्रभारी नेमले जात आहेत, कुर्डवाडी, करमाळा अ, इथले प्रभारी नेमले जात आहेत, परंतु तरी सुद्धा जे नेत्यांनी दिग्विजय बागल यांनी म्हणजे यांच्या नेत्यांनी जे काय काम केलं त्या कामाचे कुठं सुद्धा अ, दखल घेतली जात नाही अशा प्रकारचा सुद्धा या ठिकाणी एक आरोप केलेला आहे. आमचं अ, शिंदे साहेबांवर प्रेम आहे, परंतु जे काही निर्णय असतील ते आम्ही अ, दिग्विजय बागल यांची भेट घेऊन त्यांना हे सर्व काही निर्णय सांगणार आहे आणि शेवटचा जे महाराष्ट्र करून शिवसेनेला सोडचिठ्ठी द्या अशा प्रकारचा आम्ही त्यांना आग्रह धरणार आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकांमध्ये नेमका ह्या सर्वच घडामोडींचा कशा प्रकारे परिणाम होतो आणि नेमके सत्तेच्या बाजूने कसा प्रकारे कौल जनता देते, कारण की करमाळा तालुक्यामध्ये बागल या गटाचं एक वेगळं वर्चस्व आहे आणि ज्यावेळेस बागल यांनी सांगितलेलं आहे की आम्ही पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे, तर आता नेमकं दिग्विजय बागल हे शिवसेनेचे उमेदवार त्यांना विचारात न घेतल्यामुळे ते येथील जो त्यांचा कार्यकर्ता किंवा त्यांचा जो मानणारा जो वर्ग आहे तो नाराज झाल्यास दिसून येतोय. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेत कुठे फटका बसणार का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन विशाल परदेश सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.